आज आपण शेवग्याच्या शेंगाची भाजी घरी असणाऱ्या साहित्यामध्ये बनवणार आहोत. करायला अगदी सोपी आहे, झटपट होते. रंग तर बघा किती छान आलेला आहे आणि बघता क्षणी खावीसी वाटणारी अशी चवदार शेवग्याच्या शेंगाची भाजी एकदम सोप्या पद्धतीने आज आपण करणार आहे. त्यासाठी शेवग्याच्या शेंगा ज्या आहेत त्या अगदी मध्यम आकाराच्या निवडायच्या, म्हणजे जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, कारण जाड शेंगामध्ये बी भरलेली असते त्याच्यामुळे ती चवीला चांगली लागत नाही आणि पातळ जी असते तिच्यामध्ये गर भरलेला नसतो, त्यामुळे देखील ती चवीला चांगली लागत नाही. आता शेवग्याची शेंग कापताना सगळ्यात महत्त्वाचं तिचं ज्या वरची बाजू असते ती थोडीशी काढून घ्यायची. त्यानंतर तिचे साधारणतः तीन इंचाचे तुकडे करायचे. तुकडे करत असताना वरच्या आणि खालच्या बाजूचे जे आपली साल आहे ती काढून घ्यायची आणि जी मधली दोन्हीही बाजूची असते ती तशीच ठेवायची. इथे दाखवल्याप्रमाणे तुम्ही शेंगा कापून घ्यायच्या, कारण आपण ज्यावेळेस साल काढतो त्यावेळेस त्याच्यामध्ये छान असा मसाला आणि मीठ जातं, मग ती शे जी शेंग असते ती चवीला छान लागते. आता इथे शेवग्याच्या शेंगा आपण पूर्णपणे कापून घेतलेल्या आहेत. एका पातेल्यामध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. पाणी थोडंसं गरम झालं की मग त्यामध्ये मीठ घालायचं आणि थोडीशी हळद घालायची. हे छान थोडंसं गरम झालं की यामध्ये आपण घालायच्या शेवग्याच्या शेंगा, म्हणजेच अगदी कमी कमी गॅसवर या शेंगा आपल्याला साधारणतः पाच मिनिटापर्यंत चांगल्या उकळून घ्यायच्या आहेत. म्हणजे शेंगा या छान शिजतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाजी पण आपली पटकन तयार होते. इकडं दुसऱ्या गॅसवर शेंगा शिजायला ठेवलेल्या आहेत, तोपर्यंत इकडं आपण मसाला भाजून घेऊयात. मसाल्यामध्ये शेवग्याच्या शेंगाला खोबरं घालताना हे थोडंसं जास्त घालायचं. इथे आपण सुकं खोबरं वापरत आहोत. आता सुकं खोबरं जे आहे ते थोडंसं तेल टाकून मी तव्यावर भाजून घेते. लोखंडी तव्यावर भाजल्यामुळे तवा घासायला अगदी सोपा जातो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तेवढेच लोखंडाची भांडी आपल्याला वापरण्यात येते. आता इथे खोबरं भाजून झाल्यानंतर आपण यावर घालणार आहोत शेंगदाणे, कारण आमच्याकडे शेंगदाण्याशिवाय भाजी ही जवळपास अपूर्णच राहते असं म्हणतात. आता या शेंगदाण्यामुळे एक भाजीला दाटसरपणा छान येतो आणि चवसुद्धा छान येते. तुम्हाला जर शेंगदाणे आवडत नसतील आणि तुम्ही नाही घातले तरी देखील चालेल. आता इथे थोडेसे मी शेंगदाणे भाजून घेते. इथे बघा शेंगदाण्याला रंग छान आलेला आहे. शेंगदाणे देखील सगळ्या बाजूने एकसारखे छान भाजलेले आहे. आता हे शेंगदाणे काढून घेते आणि यानंतर आपल्याला याच्यावर घालायचा आहे तो म्हणजे कांदा. आता कांदा भाजत असताना सगळ्यात महत्त्वाची गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवायची, म्हणजे कांद्या कांद्यामध्ये पाण्याचे प्रमाण असते तर त्याला भाजायला थोडासा वेळ जास्त लागतो. कांदा भाजत असताना आपण त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं, म्हणजे कांदा एकसारखा आणि छान असा भाजतो. इथे बघा आपला कांदा जवळपास भाजत आलेला आहे. कांदा भाजून झाला की मग आपण तो काढून घ्यायचा.
आता इकडे शेंगासुद्धा छान आपल्या उकळलेल्या आहेत. आता एकदा चेक करून बघायचं, शेंगा हाताने जर दबली तर असं समजायचं की शेंग ही आपली जवळपास साठ टक्के शिजलेली आहे. आपल्याला पाण्यामध्ये फक्त साठ टक्के शेंग शिजवून घ्यायची आणि उरलेली जी चाळीस टक्के आहे ती आपल्याला भाजीमध्ये शिजवून घ्यायची. आता गॅस हा बंद करायचा आणि ज्या शेंगा आहेत त्याच्यावर झाकण ठेवायचं. आता इकडे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पहिलं जे सुके खोबरं आहे ते छान बारीक करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे आलं, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर. हे अगोदर आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजेच खोबरं हे जाड असल्यामुळे थोडंसं पटकन बारीक होत नाही, त्यामुळे हे जर पहिलं आपण वाटून घेतलं की मग शेंगदाणे आणि कांदा वाटायला अगदी सोपं जातं. आता हे छान वाटून घेतल्यानंतर यामध्ये घालायचं आहे तो म्हणजे कांदा आणि शेंगदाणे. हे छान मिक्सरला आपल्याला बारीक करून घ्यायचं. हे असंच बारीक होत नाही, त्यामुळे त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि याला छान वाटून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालत असताना ही अगदी पातळ पेस्ट होणार नाही याची काळजी घ्यायची. इथं दाखवल्याप्रमाणे बघा मस्त आपला मसाला जो आहे तो तयार झालेला आहे. आता एका कढईमध्ये आपण तेल गरम होण्यासाठी ठेवायचं आहे. आपण शेवग्याच्या शेंगाची भाजी करतोय त्यामुळे तेलाला अजिबात कंजूसी करायची नाही. आता इथे तेल भरपूर घातल्यानंतर मी याच्यामध्ये मोहरी घातली. तुमच्याकडे जर जिरं असेल तर ते देखील घालायचं आणि मोहरी छान तडतडली की मग त्यामध्ये कढीपत्ता घालून आपण जो मसाला बनवलेला आहे तो मसाला घालायचा. तो मसाला छान असा एखाद दोन मिनिट आपण परतून घ्यायचा. यानंतर आपण जे मसा आपल्या जे वापरायचे आहेत ते मसाले घालायचे. इथे मी घरी बनवलेला मसाला घातलेला आहे. एक चमचा लाल तिखट, एक चमचा धने पावडर, एक चमचा आणि हळद पाव चमचा. तुमच्याकडे जर कांदा लसूण मसाला असेल किंवा तुम्ही कुठला जो कोणता मसाला वापरत असेल तो याच्यामध्ये घालायचा आणि लाल तिखट जे आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालायचं. मी साधारणतः लाल तिखट आणि एक चमचा आणि मसाला एक चमचा घालते, यामुळे भाजीला चव ही अप्रतिम येते. आता मस्त इथे बघा मसाल्याला आणि आपण जे तिखट घातलेलं आहे त्याला छान चव सुटलेली आहे आणि रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. आता यामध्ये आपण घालायच्या जे शिजवून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा आहेत त्या घालून छान असं मस्त याला मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घातलेलं आहे. ज्यावेळेस मसाला मिरची पावडर आणि मसाला परतत होतो त्यावेळेसच आपण मी ते सांगायला विसरले. आता इथे बघा मस्त छान एक उकळी आलेली आहे. आता ही उकळी आल्यानंतर ही जी भाजी आहे ती बघा किती छान आपली शिजून तयार झालेली आहे. अगदी पण दहा पाच ते सात मिनटं आपण परत अगदी कमी गॅसवर ही भाजी उकळून घेतलेली आहे. इथे बघा भाजीला किती छान रंग आलेला आहे आणि चवीला सुद्धा ही भाजी अप्रतिम होते. तुमच्याकडे कुठल्या पद्धतीने ही भाजी बनवतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. अशा पद्धतीने तुम्ही एकदा सहज साध्या सोप्या पद्धतीने शेवग्याच्या शेंगाची भाजी नक्की करून बघा, तुम्हाला देखील आवडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.